तर मंडळी, आज आपण बोधेगाव शेळी बाजारामध्ये आलतो. तसं की आज गुरुवारचा बा असतोय बैल बाजार, शेळी बाजार. इथं बाबानं शेळ्या आणल्यात दोन. बाबा, काय किंमत सांगितली हिची?
कोणतीची?
काय किंमत सांगितली?
हिचे 18,000 रुपये.
18,000 रुपये. हिची?
हिचे?
हा.
20.
20,000 रुपये. किती वय येतं हिचं?
कोणतीचे?
हिचं?
हिचे का?
हा.
तिसरे, तिसरे.
तिसरं आहे. आता किती महिने राहिले हिचे?
अहो, 7-8 दिवस.
7-8 दिवसातच का?
हा.
कुठले आहेत तुम्ही?
आम्ही इथे गव्हांचे इथे.
गव्हांचे आहेत. कायम शेळ्या असतात का आपल्याकडे?
हा, काही नसतं.
असं आहे का? बरं, बघा मंडळी, आज बाबाने या दोन शेळ्या आणल्या, किंमत पण ऐकली. तर अशा पद्धतीने आपल्या बोधेगावचा शेळी बाजार भरत असतो. तर आता बाबाकडे संपर्क सांगायला कोण नाही, पण तुम्ही पण शेळ्या खरेदीसाठी येत जा बोधेगाव शेळी बाजारामध्ये. भारी भारी गावरान शेळ्या, सगळ्या जातीच्या शेळ्या असतात. बरोबर आहे ना? तुम्ही कुठले तर? बोधेगावचे आहेत का? शेळी बाजार कसं काय असतो बोधेगावचा? भारी असतो ना? हे बघा, असे ह्या बाबाने आणली. कोणती शेळी आहे हो तुमची? ही का? केवढ्याला दिली का? घेतली? घेतली का? ही बघा, यांनी आज ही शेळी घेतलेली आहे. केवढ्याला घेतली?
7,300ला.
7,300. का बने असं आहे. काही तुम्हाला बोधेगावच्या शेळी बाजारामध्ये काही फशीव धंदा काही वाटतोय का? तसं काही नाही वाटत. कुठले तुम्ही? हातगावचे का? मग आपले जवळचे आहेत तुम्ही. तर बघा, अशा पद्धतीनं आजचा बोधेगावचा शेळी बाजार आपण कव्हर करतो. थोडं थोडं म्हणजे सांगतो. तुम्ही शेतकरी, तुम्ही आणली का? तुम्ही किती आणली? हे आणली का? काय किंमत सांगितली जी? 15,000 सांगितली का? काय खाली पाट आहे का? तर बघा, यांनी पण गावरान शेळी यांची. कुठले तुम्ही? आधुडीचे आहेत का? असं का? तर बघा, संपर्क सांगा ना तुमचा असला, म्हणजे तुम्हाला आला जर कॉल.
9921 854274.
बघा, यांच्याकडे शिळी अवेलेबल आहे. म्हणजे आता काय माहित जाती का नाही, काय गेली नाही तर त्याला संपर्क करा, ते नंबर दिलेला आहे. शेतकरी इथं. तर अशा पद्धतीने आज आपण थोडा थोडा शेळी बाजार कव्हर केलेला आहे. तर भरपूर जणांचं म्हणणं होते, म्हणजे शेळी बाजार दाखवा बा, कसं काय भरतोय काय. तर अशा पद्धतीनं भरतोय.